अजित पवारांनी महाविकास आघाडीच्या जोडे मारो आंदोलनावर केलेल्या टीकेला खासदार संजय राऊतांनी उत्तर दिलं मोदी शहांच्या जीवावर नये असा टोला राऊतांनी लगावला संजय राऊत यांनी नेमकं काय का म्हटलंय पाहूया राजकारण करू नका त्याच्यामध्ये आता जोडो जोडे मारो आंदोलन त्याच्यामध्ये काय ते, ते एकनाथराव शिंदे देवेंद्रजी मी आमचे फोटो आणि त्याला चप्पल घेतली आणि चपले मारत बसले जोडो जोडे मारू आंदोलन अरे कशाला जोडे मारता असेल दमक तर या ना समोरासमोर याला बघतो ना हे कसला रेडीचा नाव जो आपल्या काकांचा पक्ष आणि चिन्ह स्वतःच कर्तृत्व नसताना फक्त मोदी आणि शहांचा ताकदीचा वापर करून पळून नेतात त्यांनी अशी भाषा वापरू नये त्यांच्यामध्ये कर्तृत्व असेल तर त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करावा निवडणुका लढवाव्यात जे चोऱ्या माऱ्या करून राजकारणामध्ये आहेत मग निंद्या असतील किंवा अजितदादा असतील त्यांच्या तोंडी अशी मर्दानगीची भाषा शोभत नाही